नमस्कार मंडळी, Marathi Vlogger Manishaमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? तुमच्याकडे पाऊस येतोय का? आमच्याकडे मात्र खूप पाऊस चालू आहे. हे बघा आमचं सोयाबीनचं शेत. आज मी आले आहे सोयाबीनच्या शेतात. ही सोयाबीनच्या शेताची आमची 21 दिवसांची वाढ आहे. हे बघा, 95% तरी सोयाबीन व्यवस्थित उगवलेलं आहे. आणि हा जो कडेचा भाग आहे त्याच्यामध्ये सोयाबीन फार विरळ आहे, त्याच्यामध्ये गवताचं प्रमाण किंवा तणाचं प्रमाण खूप आलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, हा जो शेताचा जो कोपरा आहे ह्याच्यामध्ये सोयाबीन उगवण्यास खूप मार दिलेला आहे. अतिशय विरळ सोयाबीन ह्या ठिकाणी आहे, त्यामुळे तण खूप वाढलेलं आहे तिथे. बाकी ओव्हरऑल जर बघाल तर 95% सोयाबीन व्यवस्थित उगवून आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, ही 21 दिवसांची वाढ आहे सोयाबीनची. आज मी हे शेताची पाहणी करण्यासाठी आले होते की ह्याच्यामध्ये तण किती आलेलं आहे किंवा सोयाबीन कसं आहे हे पाहण्यासाठी आले होते. परंतु आता हे तणनाशक किंवा टॉनिक ह्याच्यावरती कीटकनाशक फवारावं लागणार आहे, तर त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं त्याचाच विचार चालू आहे. ही बघा, 4 दिवसानंतर आम्ही ह्याच्यावरती फवारणी केल्यानंतरचा रिझल्ट आहे. आम्ही कृषीविषयक जे औषधं देतात त्याच्यातून आम्ही फ्युझिफ्लेक्स नावाचं औषध आम्हाला मिळालं होतं तणनाशक म्हणून, आणि त्याच्याबरोबरच त्यांनी एक टॉनिक दिलं होतं. ते 40 ml एका पंपाला या प्रमाणात आम्ही वापरलं होतं. तर त्याचा उत्तम रिझल्ट इथं बघायला मिळतोय. पूर्ण तण हे पिवळं पडलेलं आहे, पण सोयाबीनला मात्र काही इजा झालेली नाहीये. सोयाबीनचा कलर आहे तसाच राहिलेला आहे. ज्या ठिकाणी कुठे सोयाबीनची फवारणी चुकली असेल, फवारताना कुठे एखाद दुसरं राहिलं असेल तेच हिरवं कुठेतरी दिसतंय. अदरवाईज बाकीच्या ठिकाणी 100% रिझल्ट या तणनाशकाचा आणि कीटकनाशकाचा बघायला मिळालेला आहे.
शेतामध्ये तणनाशक किंवा कीटकनाशक वापरण्याचं कारण हेच होतं की पाऊस खूप असल्यामुळे यंदा कोळपणी करता आलेली नाही आहे, नाहीतर कोळपणीनेही हे पूर्ण गवत किंवा हे जे तण आहे हे निघून गेलं असतं आणि शेतीची मशागत देखील झाली असती. परंतु कंटिन्युअस पाऊस राहिल्यामुळे आम्हाला तणनाशक आणि कीटकनाशक फवारणी करणे गरजेचं होतं आत्ता आणि हीच ती योग्य वेळ होती. याच्यानंतर दुसरी फवारणी ही फुलं येण्याच्या टायमिंगमध्ये किंवा कळ्या धरण्याच्या टायमिंगमध्ये करणार आहोत, जेणेकरून कीटकांचा त्या कळीवरती किंवा फुलांवरती कुठलाही परिणाम होऊ नये यासाठी आम्ही तो वापर करणार आहोत. तर 100% रिझल्ट आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की.